हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. हो का, संध्याकाळचं वातावरण मस्त असं. आता जेवण करणार आहे आपण बाहेर बसून. आता बऱ्याच दिवस झालं भावा बहिणीनं, लय पेट मारा व्हायला लागलाय. आता हो का, मस्त पैकी असं जेवण मी आज मनपसंतीचं जेवण बनवलंय आणि आज पोट भरून तुमची पूनमताई जेवणार आहे आणि तुमचं दाजी पण.
दाखवा ना दाजी पाटील.
ही काय बटाटे सोलतात की दाजी? माहित आहे सगळ्या आमच्या भावा बहिणीला. त्यात काय लाजायची गोष्ट आहे? खायचं पियाचं म्हणल्यावर त्यात काय लाजायचं या? होय होय व काय लाजायचंय? हा हो का, मस्त पैकी असं भावा बहिणीनं वांग्याचं कालवण केलंय, दाखवते तुम्हाला. आणि मस्त पैकी असा जेवणाचा बेत चाललाय. आता जेवायचं मस्त पैकी असं. तर तुम्हाला दाखवते मी कसा कसा बेत बनवलाय. दाजींला लावले सोलायला बटाटे, मी चुलीत भाजाय टाकली होती. मसाला भाजून द्यायचा आहे ना अजून.
मम्मी, तू आरामाच्या खुर्ची बसती का?
आरामाच्या खुर्ची बसवायला लावते शिवण्या मला.
बस ना, जेवल्या असं पडते की मग पाठान तरी टेकून.
असं ना, बघितलं कशी नटली या गजरान फिजरान लावून.
लावला.
केसाला हात लावला, हात धुवा आता जेवायला. बघा कसा गज.
काय तिकडे फुटता ना हो, जपून न्या.
हा, आणि तळून खा अंडी. महाग बघू. हो का, मोगऱ्याच्या फुलांचा गजरा. आपल्या झाडाची फुलं आहेत भावा बहिणीनं ती. शिवण्याला लय नाद आया फुलांचा. बघितलं कसा गजरा लावलाया, त्यापलीनच केलाय आणि लावलाया. आणि दोघा दाजी बसले तर तुमचं तिथं बटाटे सोलाया. बाटल्या फिटल्या पाण्याच्या तयारीत आणल्या ते सगळ्या. आता मस्त असं जेवण करायचं. दाखवते तुम्हाला काय काय बेत बनवलाय ते. छान असा बेत बनवलाय, छान असा. तर सगळ्यांनी जेवायला या. बऱ्याच दिवस झालं बेताचं व्हिडिओ नाही तर ना. पूनम ताईला स्वयंपाकाला तुमच्या काय टायमाला काय होतंय, हीच होतंय, काय म्हणतात, स्वयंपाकच व्हायना तर जेवण कशाचं. त्याच्यामुळे व्हिडिओ नाही तर ना जेवणाचं. पण जेवणाच्या व्हिडिओत लय मज्जा असते भाऊ बहिणीनं. मला तर लय आनंद मिळतो, लय आनंद. तर दाखवते तुम्हाला मस्तपैकी असा बेत केलेला आहे. काय काय बेत केलाय दाखवते तुम्हाला आता. चला आता लवकरच जेवण करून आपली तयारी सुरू होणार आहे बाकीच्या दुसऱ्या कामांची. तर आपल्याला आता काय म्हणतात, चौथ्या ऑर्डरसाठी आता आपल्याला तयारी करायची ना. चौथी ऑर्डर पूर्ण करायसाठी तयारी करायची. सांडग, परत मसाला करायचा आहे परत तयार.
मम्मी, धर तुझी खुर्ची.
बघितलं का, शिवण्याने मला आणली खुर्ची. तर मसाला करायचा आहे तयार. तर फटाफट ऑर्डर टाका.
अगं अशी.
मम्मी.
थांब ना, फटाफट ऑर्डर टाका. गावरान मसाला, सांडगे, जवसाची चटणी, शेंगदाणा चटणी, कारळा चटणी आणि राहिली सायली मिरची पावडर. होय, तर असा बेत होणार हो का? तुमची पूनमताई खाते असा बेत तुम्हाला खायला स्वाद मिळणार. गावाकडचा झणझणीत चणचणीत एकदम स्मार्ट जेवण, तोंडाला पाणी सोडणार सुटणार.
मम्मी, तू जेवली ना, जेवण झालं ना, मग असं आहे ना, असं झोपतील ना.
हा, बर बर बर, चालतंय चालतंय. तर चला मग बघू दे की बेत आम्हाला. तर शेंगदाण्याची चटणी आणली मी आज आणि चुलीत भाजलेल्या बटाट्यात ही करून खाणार आहे शेंगदाण्याची चटणी. आणि नादच खोळा हो का, तोंडाला पाणी सुटायला लागलंय माझ्या. नादच खोळा लागणार आहे, नादच खोळा. तर कसं झणझणीत आणि चणचणीत गावाकडचं गावरान, गावरान खाण्यात लय मजा आहे. आणि तुमची पूनमताई जी मटेरियल वापरते ना, आपल्या ज्या वस्तू जे आपण बनवतोय ना, त्याला जी मटेरियल आहे ना, ही सगळं आपण गावरान पद्धतीनंच मटेरियल वापरतो भाऊ बहिणींना. तर चला दाखवते तुम्हाला मस्त असं झणझणीत चणचणीत. तर ही आहे आपलं झणझणीत आणि चणचणीत वांग्याचं कालवण. हो का, आपल्या घरच्या मसाल्याच्या गावरान मसाल्याचं वांग्याचं कालवण, तोंडाला पाणी सुटल असं वांग्याचं कालवण दिसतंय का? एकच नंबर बनवलंय तुमच्या पूनमताईने वांग्याचं कालवण.
लय भारी बनवती.
हा, शिवण्याला आहे माहिती होय कसलं बनवते?
भारी.
हा,
शेंगदाणे चटणी आणली का?
आणली ना. आणि ही शेंगदाण्याची चटणी आणली तेल टाकून. शिवण्या नमक आण ग तिथलं. ही शेंगदाण्याची चटणी आपली विक्रीची जी आहे ना ती आणली तेल टाकून. आता आपण त्याच्यात बटाट टाकणार आहे. बटाट ही चुलीत भाजलेलं बटाट, ही चुलीत भाजलेलं बटाटा आहे ना आपल्याला ह्याच्यात टाकायच्यात.
हा,
ह्या कशात? ह्याच्यात. शिवण्या चमचा आणते का ग बाई घरातला? जा चमचा आण जा मला, आपल्याला बटाटा टाकायचं ते. ह्या बाजरीच्या झणझणीत अशा भाकरी. तर आता शिवण्या म्हणती खुर्ची बसायचं, तुमचं दाजीन शिवण्या बसत्याल खुर्ची, मी बसती ह्याच्यावर.
नको.
काय? तर ही लसणाची चटणी हो का, नादच खुळा. पटापट ऑर्डर टाका. आणि ही बटाट हो का,
तू खट्टा नाही बसायचं मम्मी.
गरम आहे बटाटे.
आता कसं करणार आहे बघा मी ह्याच लसणाच्या चटणीत.
तोंडाला पाणी सुटायला लागलं इकडं. तर तुम्ही बटाटा उकडून घ्या आणि शेंगदाणा चटणी टाकून अशी तेल ही टाकून मस्त असा स्वाद घ्या, एकच नंबर असा. चुलीत भाजलं ही बटाट. काय काय बटाटा भाजलं नाहीत काय ना.
मग मी म्हणतो तो भाजलं नाही.
जाऊन द्या, जेवढं भाजलंय तेवढं खाऊ. तर असा बेत बनवलाय मी आज भाऊ बहिणींनो, झणझणीत आणि चणचणीत.
अय बाडा दे जेवाय.
जेव काय केलं का दोन आज?
वांग वांग खायचं काय काय?
वांग. वांग, बटाट, बाजरीच्या भाकरी.
अंडी दिली काय?
कालच माहिती आम्हाला अंडी असते ते. म्हणलं बरं, म्हणजे बरं झालं, अंडीवाला नाही म्हणला.
चला जेवायला चला चला. झणझणीत बेत बनवला शेंगदाण्याचा चटणीचा. शिवण्या बस आता तू तिथं जेवायला.
तुझा हो तू खुर्ची दिली मी.
तुला चुरून देऊ का मी?
हा.
हा, शिवण्याला चुरून देते जरा भाऊ बहिणीनं भाकर.
मम्मी पाहत आहे.
हा
अजून कालवण टाका झालं.
हा, शिवण्याला हो का चुलीव भाजलेली आहे झणझणीत भाकर.
मला पाताळ चुरून दे.
बर बर, मी अशी चुरून देते आणि कालवण देते जास्त, तू चुर. हम्म, तर लय दिवसातून आज वांग्याचं कालवण आणि भाकरी चुरून खाती. आज जरा जीवाला बरं वाटल बाई माझ्या, काय सांगू भाऊ बहिणींनो. तुमच्या दाजीला देते बाया, दाजी बी वाळून चाललं, काय सांगू, पॅन्ट गळायला लागली ही दाजीची तुमच्या. हम्म,
आता गळली का राहिली?
जाऊन दे, आपण टाचून मी देईन तुम्हाला टाचून. हा, टाचून देईन ना.
जुनी लोक, जुनी माणसं टाचायची बरं का, पण आता ती पद्धत नाही राहिली टाचायची न काय.
चल बाया, मी बी खाती बाया, लय भारी कालवण हाया, पोटभर जीवते बाया.
आज जरा बरं वाटल बाया. लय झणझणीत कालवण केलं बाया मी. तुम्हाला भाकरी नका, ह्यात देऊ का बटाटा तुम्हाला?
दे ना थोडं.
खा पोट भरून. धरा खा पोट भरून. मी बी खाते आता पोट भरून. हा दोन अजून पराठे आणले काय? किती आणले ते?
मग लागते आणि एक्स्ट्रा म्हणून आणले.
बाद झाले, बाद झाले, बाद झाले. लय भांडी लागते ती खायला. तर शेंगदाणे चटणी अजूनपर्यंत काय आणल्यापासून मी खाल्लीच नव्हती भाऊ बहिणींनो. आज बटाटा मी केलंय त्याच्यात नादच खोळा. तर जेवा या चला. तर भाऊ बहिणींनो, तुम्हाला जर असा बटाटा बनवायचा असेल तर मी तुम्हाला साधी सोपी रेसिपी सांगते. जर तुमच्यापाशी ही नसल, चूल नसल, तर तुम्ही बटाटा उकडून घ्यायचं शिजवून.
केस होता काय?
नाही, बटाटा उकडून घ्यायचं आणि
चला जेवायला, चला जेवायला. मित्र आलो होतो माझं, इथं बसली जेवायला सगळेजण.
मम्मी, ही तुला आवडत.
तर आपला नवीन मसाला, नवीन मसाल्याचा वांग्याचं कालवण मस्त असं बनवलंय भावानं बनवून तोंडाला पाणी सुटलंय बरं का. परत बटाटा बी ही काय लसणाची चटणी, त्यात बटाटा टाकलाय. बऱ्याच दिवसातून भावानं बनवून बियाताचा व्हिडिओ काय आहे, ही टाइमच नाही हो, टाइम नाही बियत बनवाय नाही काय.
शेंगदाणे चटण्या.
चव अशी झाली पाहिजे.
म्हणूनच म्हणलं जरा झणझणीत जेवण बनवावं. मसाला महाग, पण म्हणलं आधी जेवण.
चला आता जेवायला भाऊ ना म्हणून काय ही मध्ये मध्ये सारखं उठावं लागतं जरा.
फोन येतात ना त्याच्यामुळं. जेवाया सगळ्या भाऊ बहिणीने.
मामा नाव जेवाया.
शिवण्या बी बोलावते. मस्त असा बेत बनवला. पोटभर जेवा तुम्ही.
बर बर.
बिझनेस करायचा आहे म्हणून म्हणलं अवसान पाहिजे.
लसणाची चटणी पाहिजे झाली ना बोट टाकून.
हम्म. पोटभर जेव.
मम्मी.
मग पाणी देव तुला ते तांब्या.
सगळ्यांनी जेवण करा या भावानं बहिणींनो आणि नक्कीच मसाल्याचा स्वाद घ्या.
आलो तर आलो, जेवणच करायला आलो.
आओ.
या या.
जेवणच करायला आलो.
या या या.
ये ना, ये ना जेवाय.
हा, बसली आता इथं.
काय ग?
बसली आता, का येऊन जाऊ, कटाळून जाते मग.
कारण तुम्हाला जो मसाला आपण पाठवणार तोच मसाला घेऊ.
दूर झालं म्हणा बाबा, जेवाय बोलले बारा त्यांनी.
बायडा त्या कुठे इकडे येते, तिकडेच बसली.
चार कोस दिसना बी अंधारात.
काय होतं, गावाकडचं जेवण आहे ना लयच भारी असतं, चणचणीत झणझणीत मसाला, त्याच्यामुळं जेवणाला जरा थोडी मजा येते होय.
चला मग भाऊ बहिणीनो, बाय बाय सगळ्यांना. घ्या आपापली काळजी.
Bye.
Bye bye.
Tata.
See you.
आणि नक्कीच ऑर्डर करायला विसरू नका. नंबर परत एकदा सांगतो, 9822208582 आणि दुसरा नंबर 7666602746.
मसाला.
मसाला.